या ठिकाणी संरक्षक पेशीवरचा प्रश्न. जर संरक्षक पेशीमध्ये टिंबटिंब घटक जमा झाले तर रंध्र उघडेल. रंध्र म्हणजे ते छिद्र जे असतं ते. वनस्पतीच्या संरक्षक पेशी याबद्दल हा प्रश्न या ठिकाणी आहे. मग काय, कोणता घटक? मॅग्नेशियम, पोटॅशियम, लोखंड, जस्त. कोणता घटक त्या ठिकाणी जमा झाला तर ते रंध्र उघडेल? उत्तर येतं पोटॅशियम. काय आहे पोटॅशियमचं कार्य आपलं समजून घ्यायचं. पहिली गोष्ट, या संरक्षक पेशी कशा पद्धतीच्या असतात बघा. वनस्पतीमधल्या संरक्षक पेशींबद्दल आपण बोलतोय. या ठिकाणी तुम्ही हे बघतायत, हे चित्र तुम्हाला बघितल्यावर लक्षात येईल. वनस्पती जे पान आहे ना, या पानामधलं जे स्टोमॅटा असं त्याला म्हटलं जातं, रंध्र म्हटलं जातं, ते उघडणं किंवा बंद करणं याचं काम करतं हे संरक्षक पेशी. Guard Cells असं त्याला म्हणतात. काय? Guard cells. या पेशीमध्ये काय असतं माहिती का? पोटॅशियम आयन जे आहे ना, K+ असं आपण त्याला म्हणतोय, ते जमा झालं की ही पाणी जे आहे ते या पेशीमध्ये प्रवेश करतं, पेशी फुगतात आणि रंध्र उघडले जातात. ते आतमध्ये गेल्यावर ते बाहेर येताना उलट होणार आहे, रंध्र बंद होणार आहे. आता काय आहे संरक्षक पेशी? जर प्रश्न त्यावर येतोय ना, आम्हाला माहीत पाहिजे. तर पानांच्या खालील बाजूला जी रंध्रे असतात त्या रंध्रांच्या भोवती असलेल्या ज्या दोन विशेष पेशी असतात त्यांना संरक्षक पेशी म्हणतात. आणि पेशी रंध्र उघडणं आणि बंद करणं यावर कंट्रोल करण्याचं काम करतायत. काम काय? कंट्रोल करतायत, रंध्र उघडणं बंद करणं. वनस्पतीमधलं जे वायू विनिमय आहे, CO2 आत घेणं असेल, ऑक्सिजन बाहेर टाकणं असेल, ते काम या ठिकाणी पेशी करतायत. जलबाष्पीभवन ज्याला आपण म्हणतोय ट्रान्सपायरेशन, त्याला कंट्रोलमध्ये हे आणतंय आणि प्रकाश मिळाल्यानंतर रंध्र उघडतात आणि रात्री ते बंद होतात. अशा पद्धतीने हे काम चालत असतं.